श्री कन्स्ट्रक्शनच्या बिल्डरांना नैनाच्या अधिकाऱ्यांची साथ, पळस्पे येथे अनधिकृत इमारतींचे बांधकाम सुरूच. पनवेल तालुक्यात विविध ठिकाणी फक्त ग्रामपंचायत परवानगी घेतली असल्याचे सांगून ग्राहकांची फसवणूक करणारे बिल्डरांचा सुळसुळाट झाला आहे. सिडको विभागाच्या महारेरा यांच्या परवानग्या न घेता इमारती बांधण्याचा सपाटा बिल्डरांनी लावला असून ग्राहकांनी देखील अशा प्रकल्पात पैसे गुंतवताना सावधान राहणे गरजेचे आहे. नुकतेच पनवेल तालुक्यातील पळस्पे येथील बांधकाम व्यावसायिकांनी बांधकामासाठी आवश्यक परवानग्या घेतल्या नसल्याचे उघड झाले आहे. माजी सरकारी अधिकारी आणि श्री कन्स्ट्रक्शनचे बिल्डर आणि विकासक तथाकथित जनार्दन जाधव हे या वादाच्या केंद्रस्थानी आहेत. कायदे आणि नियमांची माहिती असूनही तथाकथित जाधव यांनी पळस्पे परिसरात २ ते ३ इमारतींचे बांधकाम विनापरवानगी पूर्ण केले असून सध्या तथाकथित जाधव यांचे नवीन बांधकाम पळस्पे येथे सर्वे क्रमांक 115/5, 115/6 या ठिकाणी सुरू आहे, ज्याचे काम 50% पूर्ण झाला असे दिसून येत आहे. याबाबत अनेकदा सिडको नैना विभागाचे अधिकारी यांना माहिती देऊनही त्यावर कोणतीही कायदेशीर कारवाई झालेली नाही. त्यामुळे तथाकथित जाधव व नैनाचे अधिकारी यांच्यात आर्थिक साटेलोटे असल्याची शक्यता आहे. Bureau report, Panvel, Panvel Varta news.